यूट्यूब फॅमिलीला आपल्या माहिती नाही अजून काय ऑफर आहे. आता तुम्हाला दाखवतो मी काय ऑफर आहे. म्हणजे या ऑफर कशी असणार आहे, तुम्हाला एक वॉच घ्यायचा जेन 9 आणि याची प्राइस आफ्टर मार्केट 1400, 1500, 1600 किती असून दे, आयकुरा मेन्सवेअर किती आले ते फक्त आणि फक्त 1199ला. तुम्ही बघू शकता, हा एअरबड्स भेटणार आहे. हा 450, 500 रुपयाला आफ्टर मार्केट तुम्हाला भेटणार आहे. 550 दाम दे, 300ला तरी तुम्हाला भेटणारच भेटणार आहे कुठे पण. हा एअरबड तुम्हाला याच्यावरती फ्री भेटणार आहे. एअरबड नको आहे तर 500-600ची तुम्हाला ही मशीन सुद्धा भेटणार आहे हेअर ड्रायवाली. आणि हिचा जो फ्लो असणार आहे तो बघायचा आहे का तुम्हाला? तुम्हाला चालू करून दाखवतो ही मशीन. आपण लो क्वालिटीची ठेवतच नाही मंडळी. चेक करू शकता हिचा फ्लो, तुम्हाला आवाजावरनच समजत असेल. जर तुम्ही कोम्बो घेता ते बघू शकता, जेन 9चा कोम्बो असणार आहे. हा बघा, प्रीमियम क्वालिटीचा आपण कोम्बो अवेलेबल केलाय. ह्याच्यामध्ये सेव्हन बेल्ट असणार आहे, एक चार्जर असणार, वायरलेस. ऑफर सेम असणार आहे. याच्यावर सुद्धा तुम्हाला एअरबड फ्री भेटणार आहे आणि हेअर ड्राय सुद्धा फ्री भेटणार आहे, म्हणजे दोघातून एक भेटणार आहे. आणि याची प्राइस आपल्या इथे फक्त आणि फक्त 1450 रुपये असणार आहे. होम डिलिव्हरी घरापर्यंत फ्री असणार आहे फक्त. गाईज, आपण जे आणलेले LYFचे टॅब, त्यांना एवढा प्रेम दिले ना तुम्ही आणि युट्यूबची फॅमिली आहे, त्यांना अजूनपर्यंत माहिती नव्हती आपण टॅब आणले शॉपवरती विकण्यासाठी. आणि जिओ कंपनीचे असणार, ओरिजिनल टॅब असणार आहेत. याची MRP check करू शकता, 9299ला हे टॅब होते अगोदर. हे 2016चा मॉडेल असणार आहे, कारण की तेव्हा यांची सेलिंग जास्त झाली नाही म्हणून आमच्यासारख्या दुकानदारांना विकायला दिलेत. आणि याची प्राइस ना एकदम रिझनेबल असणार आहे. तुम्ही तुमच्या घरातल्यांना, छोट्या मुलांसाठी, गेमिंग वगैरेसाठी तुमचा फोन घेतात ते 10-10, 20-20, 30-30 हजाराचा फोन घेतात. फोन फुटायची आवश्यकता भरपूर जास्त असते, त्याच्यामुळे आपण हे अवेलेबल केलं. तुम्ही तुमच्या मुलाला हे देऊ शकता. याच्यामध्ये शिकण्यासारखं पण भरपूर काही आहे. तुम्ही पोरांना अभ्यास वगैरे करायचा असतो तर टॅबमध्ये पण तुम्ही करू शकता आणि गेमिंगसाठी बेस्ट असणार आहे. आणि याचे प्राइस किती असणार आहे? फक्त आणि फक्त 2550 रुपये. जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल ना तर 100 रुपये डिलिव्हरी चार्जेस लागणार आहे. So hey guys, good afternoon. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे माहीत असणार. जस्ट आज भरपूर दिवसानंतर ब्लॉग शूट करतोय. तुम्हाला म्हणजे सगळेजण बोलत ब्लॉग का नाही टाकत, का नाही टाकत. ॲक्च्युली एकच रिझन आहे, रक्षाबंधन येते आणि प्रत्येकाला टाईम द्यायला लागतं शॉपवरती. त्याच्यामुळे काय आपण म्हणजे ब्लॉग वगैरे टाकत नव्हतं. 15 दिवस झाले ब्लॉग नाही टाकला. पण ठीक आहे, या रक्षाबंधनमध्ये मी ब्लॉग आधीमध्ये टाकत राहील. आला तर आला, नाही तर ना. पण हा ब्लॉग पूर्ण ना ब्लॉग आपला याच्यावरती असणार आहे, कारण की मी जे दुकानामध्ये ऑफर वगैरे लावलेत ना ते तुम्हाला मी दाखवणार आहे या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही शक्य असेल तर तुम्ही व्हिजिट देऊ शकता, शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा प्रोडक्ट मागू शकता. आता तर मी उठलोय, जुलीला आवाज गेला तर भोकत बसले आणि मी आज फर्स्ट टाइम भरपूर दिवसानंतर फणस खातोय आणि या साईडला थोडीशी भाकर सुद्धा आहे माझी. चला तर गाईस, पटापट जेवण करून घेऊ. ये दादा, हे बघ कसं झोपले. आज मी ब्लॉग चालू केले, करू का नको?
लय दिवसांशी आलीस आज उंगावलास.
<laughs> आज नाही उगावलं रे.
हा?
ऍक्च्युली कसा विषय माहिती का, दुकानावरती जायचं होतं मला, मग दुकानावरनं आता थोडेसे बघू, ऑफर पण दाखवू लोकांना. तुझा मच्छी कसं चालू आहे?
एकदम मजे.
आणि ब्लॉगिंग वगैरे तुझी?
अरे एक नंबर, टेन्शन नाही.
जेवून दे मला, जेवून दे.
शबगा.
अरे बाबा बाबा.
अरे तिला खोलले ना आताच.
हा.
जुली, ये जेवायला बघ पोचेल. थांब. काय काय आलं माणसाने? काय आलं?
या, आता माय.
चड्डी काढून तुझी.
साली नका मरत. चल तिकडे चल.
जुली, ये ये का काय?
चल.
थांब थांब, जेवायला बोलशील. चला, जेवून घेऊन जायला आपल्याला. असं जेवू का आज मी? असं नाही ना बरोबर वाटत.
खालीच बस.
चिवू नको जेवायला. थांब तिकडे जरा, मला जेवून दे.
सेट स्लीप.
बघ झोपले. स्लीप जुली, स्लीप म्हणजे आवाज दे तुला. Sleep sleep. Good girl. चल ये. कसली आहे. बोले. जेवण वगैरे झालंय माझं आता जस्ट. आता तुम्हाला मी माझं पार्सल दाखवतो. हे बघा, या साईडला सगळं काय मी आणून ठेवलं आहे, टोटली स्टॉक दुकानातला. याच्यामध्ये सगळे एक्सेसरीज आहेत, वॉचेस वगैरे. या साईडला दोन पार्सल आहेत, अजून पार्सल येणार आहेत आणि लवकरच काहीतरी नवीन पण तुम्हाला बघायला भेटेल. चला, सगळे दुकानावरती घेऊन जातात. असते असते, जेवढा लागतं तेवढा घेऊन जायचा.
हा.
तुला देऊ का एक काही गिफ्ट?
मला काही नको.
घे ना एक गिफ्ट.
येईल नाही ते.
अरे ये भाई साहब.
एक चावी कुठे?
चावी थोडी लागते.
अरे माटी, अरे गाडी लोक ना पण.
गाडी लोक, चावी माझ्या खिशान आहे.
असं आहे की?
हा. ये भाई साहब. ठीक बा?
ला, ठीक बा, ठीक बा ना रे, चांगला.
रोज रोज शॉपवरती राहावं लागतं, त्याच्यामुळे मला ब्लॉग शूट करता येत नाही. त्याच्यामुळे पूर्ण टाइम माझा शॉपवरतीच जातो. तर ब्लॉग तरी काय शूट करू मी तेच सांगा, कारण की शॉपवरती मी असलो की प्रत्येक कस्टमर भारी वाटतं. म्हणजे मी असलो की त्यांना भेटायला पण भेटतं मला आणि मला पण त्यांना टाइम द्यायला आवडतं, म्हणून मी शॉपवरतीच पूर्ण टाइम घालवतो. हे 15 दिवस तर अजून 4-5 दिवस आहेत रक्षाबंधनला वाटतं, 7-8 दिवस. त्याच्यानंतर मी थोडंसं शॉपवरती कमी असेल, पण या 7-8 दिवसात मी शॉपवरतीच असणार रेग्युलर आणि कामं जास्त आहेत त्याच्यामुळे. कस्टमर येतच आहेत सध्या तर शॉपमध्ये. कसे आहेत भावांनो? काय घेतला? अरे तुम्हीच आहेत कमी, बघलाच नाही. काय घेतला? शर्ट आहे. चला, यांना लाज वाटते यार माझ्या ब्लॉगमध्ये यायला पोरांना. काय यार, ये जरा पटापट जरा घे, लागतील ना?
हो, लागतील.
संपले का?
हो.
ऑनलाईन आहे ऑर्डर?
लय ऑर्डर.
तर काहीच आज सेकंड डे, मला तर काय ब्लॉग शूट करायला जमत नाही, पण आज चालू केलाय, कारण की वहिनीने या साईडला बनवली आज पुरी भाजी. पुरी भाजी, पावभाजी. वा, एवढी पावभाजी कोण खाईल ग? हा, आपण एवढे खाणार?
पाव पण आणलेत आम्ही बाहेरून, डायरेक्ट आधीच घेऊन आले पावांचे. मी एवढे खाणार नाही, एक पाव बस आहे. आता थोडासा नाश्ता करूयात आणि मग दुकानावर निघूयात. वहिनी, दे मला लवकर. आई, जुलीला सोडू का?
नको.
5 मिनिटं सोडता.
कोणा सोडली ती ना साडे आठी
कोणी?
सोडली ती तिने.
मग कसं झाला?
मग काय गेला?
आता सोडता 5 मिनिटं.
नाही नाही.
मी सोडेन.
काही नाही. तो काम आहे.
जुलीला माझा आवाज गेला की लगेच भुकत बसतो. हे बघा, LYFचे टॅब आणलेत बाई पूर्ण.
माझी सोडलं तर म्हणून.
या साईडला इथे चार्जिंगला लावला एक.
काय तो यादव तीन.
तुम्हाला दाखवतो थोडी क्वालिटी. त्या वहिनीने बघा अशी पावभाजी दिली आहे. जुली, तुला पावभाजी खायची आहे? चल, पहिला तूच खा. ये पटकन, ये पटकन. खन करी.
चल.
ये ये आगर खा आता. खनखन आहे थोडस, चाटला खा खा पटापट. गो गो खातर आहे. काहीच बघूयात कशी टेस्ट आहे. यमी. तर गाईज, आपण जे आणलेले LYFचे टॅब, त्यांना एवढा प्रेम दिला ना तुम्ही आणि युट्यूबची फॅमिली आहे, त्यांना अजूनपर्यंत माहिती नव्हती आपण टॅब आणले शॉपवरती विकण्यासाठी. आणि जिओ कंपनीचे असणार, ओरिजिनल टॅब असणार आहेत. याचे MRP check करू शकता, 9299ला हे टॅब होते अगोदर. हे 2016चा मॉडेल असणार आहे, कारण की तेव्हा यांची सेलिंग जास्त झाली नाही म्हणून आमच्यासारख्या दुकानदारांना विकायला दिलेत. आणि याची प्राइस ना एकदम रिझनेबल असणार आहे. तुम्ही तुमच्या घरातल्यांना, छोट्या मुलांसाठी गेमिंग वगैरेसाठी तुमचा फोन घेतात ते 10-10, 20-20, 30-30 हजाराचा फोन घेतात. फोन फुटायची आवश्यकता भरपूर जास्त असते, त्याच्यामुळे आपण हे अवेलेबल केलं. तुम्ही तुमच्या मुलाला हे देऊ शकता. याच्यामध्ये शिकण्यासारखं पण भरपूर काही आहे. तुम्ही पोरांना अभ्यास वगैरे करायचा असतो तर टॅबमध्ये पण तुम्ही करू शकता आणि गेमिंगसाठी बेस्ट असणार आहे. आणि याचे प्राइस किती असणार आहे? फक्त आणि फक्त 2550 रुपये. जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल ना तर 100 रुपये डिलिव्हरी चार्जेस लागणार आहे. शक्य असेल तर तुम्ही ऐकवरा मेन्सवेअरला व्हिजिट द्या, शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागू शकता. याचे फंक्शन वगैरे तुम्हाला दाखवतो, क्लिअरिटी दाखवतो कॅमेरा वगैरेची. बघा, असं टॅबलेट असणार आहे मंडळी. भरपूर पीस आहेत आपल्याकडे. पूर्ण पेटी पॅक टॅबलेट येणार आहे आणि याचं लॅमिनेशन वगैरे चेक करू शकता. पूर्ण पॅकिंग सगळं येणार आहे तुम्हाला हा टॅब. आणि याची वॉरंटी वगैरे नसते, आपण जे आहे ते सांगतो, कारण की एवढ्या कमी प्राइसमध्ये देतो, त्याच्यामध्ये आपण वॉरंटी देऊ शकत नाही तुम्हाला. 9 हजारचा टॅबलेट तुम्हाला फक्त आणि फक्त 2500ला देतोय मी. तर लवकर लवकर व्हिजिट द्या किंवा ऑनलाईन सुद्धा मागू शकता तुम्ही. बघू शकता, असा असणार आहे टॅब मंडळी, चेक करू शकता. एकदम प्रीमियम कलरचा टॅब असणार आहे. याच्यामध्ये तुम्ही प्ले स्टोअरवरनं सगळं काय डाउनलोड सुद्धा करू शकता. फक्त प्ले स्टोअरला तुमची ईमेल ID वगैरे टाकायची आहे आणि याच्यामधून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर तुम्हाला कॅमेरा क्लिअरिटी बघायची आहे तर तुम्ही चेक करू शकता. कॅमेरा क्लिअरिटी याची बघू शकता, किती सुंदर असा कॅमेरा क्लिअरिटी सुद्धा याची. एवढी खराब पण नाही आहे आणि 2500 रुपयामध्ये तुम्हाला हा टॅब देतोय मी. बघू शकता, कुठं मार्केटमध्ये अजूनपर्यंत तुम्हाला कोणच देऊ शकत नाही 2500ला टॅब.
भाई, चेक करू शकता कॅमेरा क्लिअरिटी याची. पूर्ण गाडी वगैरे बघू शकता तुम्ही, पूर्ण क्लिअर दिसतंय, एवढा पण घाण नाही आहे. एकदम सुंदर असा टॅब आहे आणि पूर्ण पेटी पॅक तुम्हाला भेटणार आहे. तर शक्य असेल तर तुम्ही व्हिजिट देऊ शकता, शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागू शकता. आता मला भरपूर काम आहेत, आज भरपूर दिवसांनी ब्लॉग शूट करतो, त्याच्यामुळे तुम्हाला हे दाखवायला भेटलं. एकदा स्टॉक आणलेला पूर्ण संपलाय, आता आपल्याकडे फक्त आणि फक्त 100 पीस राहिलेत. लिमिटेड कस्टमर पर्यंत ही ऑफर असणार आहे. 2550ला तुम्ही येऊ शकता शॉपला, व्हिजिट करू शकता. ऑनलाईन मागवायचं असेल तर 100 रुपये एक्स्ट्रा चार्जेस लागतात. आता आपण निघूया दुकानावरती. गाईज, निघतो मी आता दुकानावरती. आई माझा डोका खाते पाठशा बघा, पावभाजी खा बोलतोय. अगं खाली ना पावभाजी, म्हणजे किती वाला, 4 वाल्या पावभाजी खाऊ. चला दुकानावर जरा काम आहे, तुम्हाला दाखवतो. 15 दिवस झाले माझे ब्लॉग ना टाकत, 2 दिवसांच्या आज एक शूट करता ब्लॉग. ए हे अरे आज पाऊस पण नाही आहे, वातावरण पण मस्त झालं आमच्या इथे. जस्ट आले शॉपच्या इथे, इथंच लावली आपली स्कूटी. आता निघूयात वरती, या तुम्हाला दाखवतो आणखी 1-2 ऑफर्स. ॲक्च्युली आज थोडेसे शॉपमध्ये गर्दी नाही आहे म्हणून ठीक आहे, आता मला दाखवायलाच जमत नाही. हाय तो वाटतं कस्टमर आतमध्ये. बघा जस्ट आलो आणि दादा पण आले. दादा कुठून आले हो तुम्ही? नारिवली. काय काय घेतलं? ओच कसं वाटलं? Thank you. या काय घेतलं तुम्ही? दोन दोन तुम्ही वापरणार आहेत का कोणासाठी?
मुलाला बर्थडे आहे ना.
अच्छा, चेक करून द्यायचे ना?
चेक करून दिले.
चेक केलेले आहेत. ओके, thank you. कसे वाटले तुम्हाला टॅब वगैरे? तर गाईज लवकर लवकर या तुम्ही पण ऐकरा मेन्सवेअरला आणि व्हिजिट द्या आणि टॅब वगैरे असे खरेदी करा. तर गाईज बघू शकता दादा वगैरे सगळेजण आलेत भरपूर लांबून. कुठून आला भाऊ तू?
अलिमगड.
अलिमगड. दादा तू?
पडगा. पडगा.
तुम्ही काय घेतलं आपल्या शॉपवर ना?
टॅब घेतले 4.
4 टॅबलेट. 4 टॅबलेट घेतलेत. आणि क्वालिटी वगैरे कशी वाटली तुम्हाला टॅब वगैरे?
एकदम मस्त.
आणि प्राइस वगैरे?
प्राइस एकदम रिचेबल.
आणि आपण जे म्हणजे बोलतो व्हिडिओ मध्ये तसे टॅबलेट वगैरे भेटलेत का तुम्हाला?
तसे.
आणि प्राइस पण काय महागडी वगैरे आहे का? म्हणजे म्हणजे सांगितले तेच दिले ना?
वर्षी आम्हाला गिफ्ट पण भेटलाय.
एवढा मोठा नका दाखवू विकायला. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे भरपूर लांबून लांबून येतात, तुम्ही पण लवकर व्हिजिट द्या ऐकोरा मेन्सवेअरला. जय एकवीरा. दुकानातून तर मी चाललो आता घरी, भरपूर काम आहेत आणि आता मला जायचं मार्केटला. काय दाखवताच आलं नाही. जेन 9 वरती पण बेस्ट ऑफर आहे, तुम्हाला संध्याकाळी दाखवता आलं तर दाखवेल मी. चला तर गाईज आता निघतोय मी मुंबईसाठी, कारण की मला दादरवरती माझा माल येणार आहे बाहेरून. मी म्हणजे मागवलेला आहे माल, तर तो दादरला येणार. तर मी त्या माल घ्यायसाठी आता दादरला चाललोय. आता 4 वाजलेत, तर निघायला लागतो. दुकानावरती पण भरपूर गर्दी आहे, पण काय जमतच नाही आहे, मलाच बघायला लागतं बाहेरचं माल बिल आणायचं वगैरे सगळं. तर मी घेऊन येतोय आता स्टॉक पुन्हा एकदा. घरामध्ये तर भरपूर आहे, पण ते कमी पडणार आहे आता, म्हणून मी बाहेरून मागवलंय ते.
पूर्ण स्टॉक घेऊन झालाय माझं. तुम्हाला दाखवतो आता मी डिक्कीमध्ये किती माल भरलाय. बाई, खुलेल कशी? हे बघा, या साईडला पूर्ण डिक्कीमध्ये दोन बॉक्स भरलेत. चला तर गाईज, आता निघूयात आपण घरी. ऍक्च्युली बघू शकता, या साईडला पूर्ण स्टॉक भरलाय. इकडं पाटीमागे पण एक आणखी एक बॉक्स टाकलाय. तर सगळं घेऊन झालंय आणि एक शर्ट पण घेतला माझ्यासाठी, जो मला आवडला. मला आवडला की मी मार्केटवरनच घेऊन जातो एक दोन शर्ट आणि मला देतात पण ते, कारण की त्यांच्याकडनं भरपूर स्टॉक घेतो ना मी, त्याच्यामुळे मला देऊन टाकतात. मग हा शर्ट आवडला तर दिला. दिला म्हणजे फुकाट नाही, पैसे घेतले ना तेही. आता निघता, कारण की असे सेट वगैरे तोडून देत नाही ना, होलसेल आहे ना, तर माझ्यासाठी देतात ते. निघूयात आता आपण. आपला स्वभाव जसा जिगरी आहे ना, त्यांना आवडतो माझा स्वभाव. तर काही झालं आता आपलं सगळं काय घेऊन, आता दुकानावरती जाऊया डायरेक्ट. सब सुका पडा आज आज. तर काही जस्ट शॉप मध्ये आलं आताच. आणि काय रे, इकडे बघा, बद्या कसला खाते. बद्या उर्फ समीर. हे दुकानामध्ये असं खायला खायला बोलले का तुम्हाला? हा.
आवरा तुला आवर कमवून दिलं त्याचा का?
काम केला का तुम्ही?
हा, नाही रे.
हे काम केलं रे?
हा.
2 मिनिटं काम नाही केला तर लगेच नाश्ता पाहिजे यांना.
कॅमेरा.
केला काय नाही काम?
केला थोडाफार ऑनलाईन ना बोलते मी काय नाही तसं करतो, पण आता नाही ना सध्या.
गाड्या बिड्या घालायला होता.
गाड्या बिड्या घालायला.
कस्टमर होते तेव्हा.
बरोबर केला त्याने बरं, मी तर ऑनलाईन बघ होता.
तर काही समीरनी बाई थोडीफार मदत केली मला. मी तर गेले होतो, मला माहिती आहे, मार्केटवरती आणि माल वगैरे घेऊन आलो. तर फुल स्टॉक आणला आपल्या इथे. लवकर लवकर तुम्ही व्हिजिट द्या आणि शक्य असेल तर ऑनलाईन सुद्धा तुम्ही डिलिव्हरी वगैरे मागू शकता. या साईडला बघू शकता, ट्रेंडिंग टी शर्ट मागवल्यात आपण ॲडिडासमध्ये. या लवकर तुम्हाला मार्केटमध्ये कुठंच दिसणार नाही, कारण की आपणच अशी क्वालिटी आणतो आणि इथे शक्य या तुम्ही, जेणेकरून तुम्हाला समजेल क्वालिटी काय टी शर्टची. भाई, बघा टी शर्ट भाई, विषय खोल टी शर्ट आहेत, एकदम खतरनाक खतरनाक कलर आणले. या आजच आपण स्टॉक केला एक मेन्सवेअर मध्ये. भाई बघा, पॅटर्न बघा भाई, विषय बघा यांचा. असे स्टॉक असं बघून ना भाई माझा जीव धावतो, असं वाटतं का मीच ठेवू. <laughs> कारण ना भाई लय खतरनाक वाटतं टी शर्ट आहे. सिरियसली मंडळी, भरपूर सुंदर ॲडिडासचे आणि प्रिंट वगैरे बघा ना, बॅक प्रिंट मेस्सीचं टी शर्ट असणार आहे. भाई एकदम खतरनाक आहेत. ए लॅकोस्टाची दाखव जरा टी शर्ट ती खोलून. किती राहिलेत पीस आहे आपल्याकडे?
पीस अजून एक सेट बाकी आहे.
एक सेट राहिला बस.
हो.
तर मंडळी, एकदम प्रीमियम क्वालिटीच्या टी शर्ट असणार आहेत आपल्या इकडे मेन्सवेअरवरती. तुम्ही बघू शकता, चेक करू शकता टी शर्ट. त्या पूर्ण टी शर्टींचा हँगर वगैरे लावलाय. जॅकेट चेक करू शकता, एम पासून XXL पर्यंत साईज असणार याची सुद्धा. भाई कोण देणार आहे? फक्त ऐकविरा मेन्स वेअर. प्राइस काय असणार याचे? फक्त आणि फक्त 1550 रुपये.
लवकर लवकर व्हिजिट द्या किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही मागवा. अशा प्रीमियम प्रीमियम क्वालिटीचे असणार सगळं काय. वॉचेस वरती मला ऑफर लावायची होती भाई. युट्यूब फॅमिलीला आपल्या माहिती नाही अजून काय ऑफर आहे. आता तुम्हाला दाखवतो मी काय ऑफर आहे. म्हणजे गाईस, तुम्हाला माहिती आहे ऑफर काय होती. ज्या ज्या इंस्टाग्रामला मला फॉलो करतात ना, आयक्युरा मेन्सवेअरचा आपला पेज आहे, त्याच्यावरती जे फॉलो करतात ना त्यांना सगळ्यांना माहिती आहे ऑफर काय होती. आता तुमच्यासाठी ऑफर लावणार आपण युट्यूब फॅमिलीसाठी. बेस्ट ऑफर असणार आहे, एकदम खतरनाक ऑफर असणार आहे. शक्य असेल त्यांनी व्हिजिट द्या आयक्युरा मेन्सवेअरला, शक्य नसेल त्यांनी ऑनलाईन सुद्धा डिलिव्हरी मागू शकता. डिलिव्हरी एकदम चार्जेस काहीच नसणार आहे, फ्री असणार आहे. फक्त तुम्हाला ना हा हेअर ड्राय आपण फ्री देतोय, त्याच्यावरती तुम्हाला 100 रुपये डिलिव्हरी चार्जेस लागणार आहे, कारण की हेअर ड्राय मोठा असल्यामुळे डिलिव्हरी चार्जेस जास्त जातो. दुसऱ्या सगळ्यामध्ये तुम्हाला डिलिव्हरी फ्री भेटणार आहे. तर गाईज, ऑफर कशी असणार आहे, तुम्हाला एक वॉच घ्यायचा जेन 9 आणि याची प्राइस आफ्टर मार्केट 1400, 1500, 1600 किती असून दे, पण I Ekvira menswear तुम्हाला कितीला देते? फक्त आणि फक्त 1199 ला. आणि त्याच्यात सुद्धा होम डिलिव्हरी घरापर्यंत एकदम फ्री. आता फ्री काय ऑफर, ऑफर कशाला बोलतात? ज्याच्यावरती आपण काहीतरी फ्री देतो कस्टमरला. तुम्ही बघू शकता, हा एअरबड्स भेटणार आहे. हा 450-500 रुपयाला आफ्टर मार्केट तुम्हाला भेटणार आहे. 550 दाम दे, 300ला तरी तुम्हाला भेटणारच भेटणार आहे कुठे पण. हा एअरबड तुम्हाला याच्यावरती फ्री भेटणार आहे. एअरबड नको आहे तर 500-600ची तुम्हाला ही मशीन सुद्धा भेटणार आहे हेअर ड्राय वाली. आणि हिचा जो फ्लो असणार आहे तो बघायचा आहे का तुम्हाला? तुम्हाला चालू करून दाखवतो. ही मशीन आपण लो क्वालिटीची ठेवतच नाही. मंडळी, चेक करू शकता हिचा फ्लो, तुम्हाला आवाजावरनच समजत असेल. अशी फ्लोची मशीन असणार, याच्या गरम हवा, थंडी हवा दोन्ही पण फेकणार आहे. फक्त हिचा डिलिव्हरी चार्जेस तुम्हाला 100 रुपये एक्स्ट्रा द्यायला लागेल. म्हणजे 1200ची घडी घ्यायची तुम्हाला आणि हे पाहिजे असेल तर डिलिव्हरी चार्जेस 100 रुपये एक्स्ट्रा द्यायचे आहेत. नाहीतर इथं शॉपला येत आहे तर तुम्हाला 1200 मध्येच भेटणार आहे दोन्ही सुद्धा. जर तुम्ही कोम्बो घेता ते बघू शकता, जेन 9चा कोम्बो असणार आहे. हा बघा, प्रीमियम क्वालिटीचा आपण कोम्बो अवेलेबल केलाय. ह्याच्यामध्ये सेव्हन बेल्ट असणार आहे, एक चार्जर असणार वायरलेस. ऑफर सेम असणार आहे. याच्यावर सुद्धा तुम्हाला एअरबड फ्री भेटणार आहे आणि हेअर ड्राय सुद्धा फ्री भेटणार आहे. म्हणजे दोघातून एक भेटणार आहे. आणि याची प्राइस आपल्या इथे फक्त आणि फक्त 1450 रुपये असणार आहे. होम डिलिव्हरी घरापर्यंत फ्री असणार आहे. फक्त हेअर ड्राय वरती 100 रुपये द्यायला लागतील ना भाई, बस एवढाच विषय. क्वालिटी चेक करू शकता जवळ, एकदम प्रीमियम क्वालिटी असणार आहे मंडळी. हे बघा, याचे वॉलपेपर्स वगैरे चेक करा, एकदम प्रीमियम क्वालिटीचे असणार आहेत. आणि बॅटरी वगैरे एकदम बॅकअप भरपूर सुंदर आहे याचा, त्याच्यामुळे आपण हे आणलेत. आता बघू शकता, असे प्रीमियम प्रीमियम क्वालिटीचे वॉलपेपर सुद्धा आहेत. आणि फंक्शन तर भाई बोलूच नको, फट्टे आहे याच्यामध्ये, एकदम खतरनाक चालणारे वॉच वगैरे. लवकर लवकर या, तुमच्या बहिणीला गिफ्ट करा, आता बहिणीला सुद्धा स्वतःहून घ्यायचे असेल तर तुम्ही या, कारण की रक्षाबंधनच्या दिवशी तुमच्या हातावरती जी वॉच वाटणार ना भाई, कते झेर असणार आहे. आता मुलांसाठी काय ऑफर असणार आहे भाई? मुलींसाठी तर सांगून टाकलं, आपल्या लेडीजसाठी हा वॉचेस असणार आहे जेन 9.
जेन 9 मध्ये तुम्हाला दाखवलं नाही मी, बघू शकता असे सेम डायल असेल जे दाखवले मी तुम्हाला. आणि याच्यामध्ये तुम्हाला दोन बेल्ट येणार आहेत, एक डायमंडचा असणार आहे आणि एक पिंक कलरचा बेल्ट असणार आहे. ओके, ते तर क्लिअर झालं. आज तर तुम्हाला युट्यूब फॅमिलीला भरपूर दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय, त्याच्यामुळे बोललो दुकानामध्ये जे जे ऑफर्स आहेत तो तुम्हाला सगळ्यांना कळवतो आणि कळलं पण पाहिजे, कारण की रक्षाबंधन जवळ येते. तर शक्य असेल त्यांनी लवकर व्हिजिट द्या, कारण की ऑनलाईन डिलिव्हरी कधी कधी लेट होते. गावामध्ये आपल्या असतं, खेडेगावात असतं आपल्या घर वगैरे, मग थोडासा टाइम लागतो, त्याच्यामुळे आतमध्ये पॉसिबल होत नाही वाटतं, मग त्याच्यामुळे थोडंसं डिले होऊन जातो. म्हणून तुम्हाला शक्य जेवढ्यांना होईल तेवढ्यांना व्हिजिट द्या, भरपूर साऱ्या ऑफर्स आहेत आणि फायदा सुद्धा घ्या तुम्ही ऑफरचा. आता तुम्हाला मी दाखवणार आहे अल्ट्रामध्ये वॉच कितीला असणार आहे, फक्त आणि फक्त 1050 रुपयात. आणि याच्यावरती सेम ऑफर असणारे मंडळी, फक्त हेअर ड्राय नाही तुम्हाला भेटणार याच्यावरती, याच्यावरती तुम्हाला भेटणार आहे फक्त एअरबड फ्री, 300-400चं एअरबड फ्री भेटणार तुम्हाला मंडळी. आणि याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 1050 रुपये मंडळी. चेक करू शकता, 7 बेल्ट असणार आहे, याच्यात सुद्धा एक मेटलचा बेल्ट येतो तुम्हाला. हे क्वालिटी चेक करू शकता जवळ आणि भावा, हे बघा प्रीमियम क्वालिटीचे वॉलपेपर्स वगैरे असणार याच्यात सुद्धा. आणि याचे फंक्शन म्हणजे तुम्हाला मी दाखवतो आता. हे बघा असे एकदम स्मूथ चालणारी वॉच आहे, एकदम अल्ट्रामध्ये येते. याच्यामध्ये तुम्ही कॉलिंग वगैरे सगळं काय करू शकता म्हणजे टोटली चालणारी ही वॉच. आणि याच्यामध्ये आपण 3 कलर अवेलेबल केलेत बघा. स्क्रीनशॉट काढा जाऊ आणि भावा, कोणाचा पण स्क्रीनशॉट काढा, दिलेल्या नंबरवरती लगेच ऑर्डर करा. कोणता पण स्क्रीनशॉट पाठवायचा तुम्हाला, फक्त त्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा, बाकी काय करायचं नाही तुम्हाला. आमचा जसा तुम्हाला एक फॉर्म येईल आणि एक स्कॅनरचा येईल, कारण की आपण सीओडी ठेवत नाही, कॅश ऑन डिलिव्हरी ठेवत नाही. तुम्ही ऑनलाईन पेमेंट करा. आणि आयक्युरा मेन वरती सगळ्यांचा ट्रस्ट पेज आहे, त्याच्यामुळे भरपूर जण ऑर्डर करत असतात. शक्य असेल तर तुम्ही इथे व्हिजिट द्या. ऑफर दाखवली आहे. आता थोडंसं मला काम आहे, काम वगैरे करून घेतो आणि मग घरी जातो बाई. आजचा दिवस असाच गेला आपला. पाहिजे असेल तर ब्लॉगला इथंच एंड करूयात. आजचा ब्लॉग काय वाटला, कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि रेग्युलर माझ्या ब्लॉग बघता तुम्ही आणि अपडेट पण मी लवकरच होणार आहे युट्यूबवरती आपल्या. असंच प्रेम असून द्या. थोडा कामामध्ये बिझी आहे, 13-14 दिवस झाले ब्लॉग टाकत नाही मंडळी, पण लवकरात लवकर सुंदर सुंदर ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील रक्षाबंधनच्या नंतर. जय एकविरा, बाय.